श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम. मी Rekhajagdambe माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आणि आजचा दिवस तुमचा शुभ जावो अशी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या नवीन विषयाला मी सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, नवीन वर्ष नुकतंच सुरू झालेलं आहे. तर ह्या नवीन वर्षामध्ये आता येत्या सतरा तारखेला म्हणजे शुक्रवारी पहिली संकष्ट चतुर्थी आहे. तर ह्या संकष्ट चतुर्थीला आपण कुठल्या सेवा करावयाच्या आहेत ज्यामुळे आपल्या घरावरती संकट, दुःख ह्यापासून आपण खूप लांब राहाल किंवा ते आपल्या घरावरती येणार नाहीत, यासाठी आपण कुठल्या सेवा करायच्यात किंवा विद्यार्थी दशेमध्ये जर असाल तर त्या विद्यार्थ्यांनी गणपती बाप्पाची कुठली सेवा करायची आहे जेणेकरून विद्येच्या देवतेच्या सेवनाने तुमच्या आयुष्यामध्ये ग म्हणजे ज्ञानाने तुम्ही परिपूर्ण व्हाल. तर त्यासोबतच आईने आपल्या गाव मुलासाठी म्हणजे जर मूल लहान असेल तर त्याच्या किंवा मूल बाहेरगावी राहत असेल, आता बाहेरगावी हॉस्टेलवर राहिल्यानंतर तिथं त्यांना गणपतीची मूर्ती वगैरे नसते किंवा तिथं त्यांना सेवा करायलाही मिळत नाही, त्यामुळं अशा मुलांसाठी आपल्या आईने कुठली सेवा करावायची आहे किंवा कुठल्याही स्त्रीने पुरुषाने आपल्या घरावरती कुठलेही संकट येऊ नये यामुळे कुठल्या सेवा करायच्या त्याबद्दलची थोडीशी माहिती मी तुम्हाला देणार आहे. कारण गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता म्हणून ओळखले जातात आणि प्रत्येक कार्याची सुरुवात ही गणपती बाप्पाच्या पूजनाने केली जाते, त्यामुळे अनन्यसाधारण या देवतेला महत्त्व आहे. आणि ही विद्येची देवता असल्यामुळं विद्यार्थी दशेत म्हणजे लहान लेकरांपासून ते थोरा मोठ्यांपर्यंत प्रत्येकांना ज्ञानाची उपासना जर केली किंवा ज्ञान देवतेची जर उपासना केली तर निश्चित तुमच्या ज्ञानामध्ये वृद्धी होईल. मग ज्ञान हे काही ठराविक वयामध्येच घ्यायचं नसतं, तर असं म्हणतात की माणूस हा मरेपर्यंत विद्यार्थीच असतो. तर त्याच पद्धतीनं म्हणजे प्रत्येकांना ज्ञान ग्रहण करण्याची लालसा असते, परंतु ग म्हणजे आता ज्ञान आपण कुठल्या प्रकारचं घेतो त्यावरती ते अवलंबून असतं. पण जर तुम्ही आपल्या गणपती बाप्पाचे उपासक असाल आणि तुम्हाला तुमच्या ज्ञानामध्ये वृद्धी करायची असेल, मग आता तुमचं व्यवहारिक ज्ञान असो किंवा तुम्ही विद्यार्थी दशेमध्ये असाल तर ज्ञानाचेही प्रकार पडतात, तर त्या प्रकारानुसार तुम्हाला ज्या गोष्टीचं ज्ञान हवंय तर ते ज्ञानामध्ये तुमच्या परिपूर्णता यावी यासाठी तुम्हाला ह्या विद्येच्या देवतेची उपासना करावयाची आहे. तर ती उपासना कुठली करावयाची आहे त्याबद्दल थोडीशी माहिती जी मला माहीत आहे मी तुमच्याशी शेअर करत आहे. मैत्रिणींनो, पहिल्यांदा आपल्याला सतरा तारखेला म्हणजे येत्या शुक्रवारी संकष्ट चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचंय, स्नान वगैरे करून घ्यायचंय आणि आपल्या देवघरामध्ये जे गणपतीची मूर्ती आहे मग ती चांदीची असो किंवा पितळेची असो किंवा आणखीन कुठली तुमच्याकडे मूर्ती असेल तर ती मूर्ती आपल्याला एका तामणामध्ये घ्यायची आहे. कारण प्रत्येकांच्या घरामध्ये गणपती बाप्पाची मूर्ती ही असतेच, नाही असं कुठलंही घर आपल्याला सापडणार नाही. कारण काही भागामध्ये तर लग्नामध्येच मुलीला देवं दिली जातात, जसं इतर भांडी कुंडी असा संसार दिला जातो त्यासोबतच त्यांना सुरुवातीला गणपती आणि श्री बाळकृष्णाची मूर्ती हे दोन मूर्ती आवर्जून लग्नात दिल्या जातात. त्यामुळे असं एकही घर आपल्याला मिळणार नाही की ज्या घरामध्ये गणपतीची मूर्ती नाही. अपवादात्मक एखादं घर असेल तर त्यांनी आवर्जून आता ग संकष्ट चतुर्थीच्या निमित्तानं तुम्ही गणपतीची मूर्ती आणून तुमच्या देवघरामध्ये स्थापन करा, कारण गणपती ही विद्येची देवता आहे किंवा आणि त्यासोबतच प्रत्येक कार्याची सुरुवात ही गणपतीच्या पूजनाने होत असते. म्हणजे ह्या देवतेला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे, कारण प्रत्येक देवतेच्या वेगवेगळ्या देवता देवांच्या पूजेमध्ये आपण पहिल्यांदा गणपतीला स्थान दिलेलं आहे आणि गणपतीचं पूजा करून मग आपण इतर पूजेसाठी म्हणजे इतर पूजेची तयारी किंवा इतर पूजा ही नंतर करत असतो. त्यामुळं गणपतीचं पूजन हे खूप महत्त्वाचं मानलं जातं. आणि त्यासोबतच विद्यार्थ्यांसाठी तर विद्येची देवता असल्यामुळे म्हणजे अनन्यसाधारण विद्यार्थ्यांच्या आयुष्यामध्ये सुद्धा गणपती या देवतेला खूप महत्त्वाचं स्थान आहे. त्यामुळं गणपतीचं पूजन आपल्याला करावायचं आहे. तर ह्या गणपतीचं पूजन कसं करायचं आहे, तर जी काही आपल्या घरामध्ये सोन्या चांदीची जी मूर्ती आहे ती मूर्ती एका ताम्हणात घ्यायची आणि आपल्याला त्या ग ताम्हणामध्ये ग गणपतीची मूर्ती ठेवून तर आपल्याला पंचामृत तयार करून घ्यायचं आहे. आता पंचामृत म्हणजे काय, तर दूध, दही, मध, तूप आणि साखर हे पाच पदार्थ जेव्हा एकत्र केले जातात त्याला आपण पंचामृत असं म्हणतो. तर त्या पंचामृताचं स्नान आपल्याला गणपती बाप्पाला घालायचं आहे, कारण आपण दररोज तर देवघरात सगळ्या देवांसोबत गणपती बाप्पाचं पूजन करतोच, स्नान घालतोच, परंतु आजच्या दिवशी म्हणजे चतुर्थीच्या दिवशी, संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आपल्याला आवर्जून म्हणजे पर्टिक्युलर फक्त गणपती बाप्पांना तामणामध्ये घेऊन त्यांना अभिषेक करायचा आहे. तर तो अभिषेक कशाचा करायचा आहे, म्हणजे काय म्हणत करायचा आहे, तर तुम्हाला गणपती अथर्व शीर्ष येत असेल तर आवर्जून तुम्ही ते गणपती अथर्व शीर्ष म्हणत तुम्ही पंचामृताने स्नान घाला. जर पंचामृत तुमच्याकडे नसेल तर तुम्ही साध्या दुधाने घाला आणि दूधही नसेल तर साध्या पाण्याने जरी घातलं तरीही काहीच हरकत नाही, कारण कुठल्याही देवता या भक्तीच्या भुकेल्या असतात, त्यांना खूप साहित्य देऊन पूजा केली म्हणजेच त्या प्रसन्न होतात असं नाही, तर भाव तिथे देव अशा पद्धतीचं आपल्याला पूजन करायचंय. जर तुमच्याकडे पंचामृत वगैरे दूध वगैरे काही नसेल तर अशा वेळेस तुम्ही साध्या स्वच्छ पाण्याने, प्यायच्या पाण्याने आपल्याला अभिषेक करून घ्यायचा आहे. तर तो अभिषेक करताना आपल्याला गणपती अथर्व शीर्ष म्हणायचंय. जर तुम्हाला ते येत नसेल तर ते तुम्ही केंद्रामध्ये जे आपल्याला नित्यसेवेचं पुस्तक मिळतं, ह्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये तुम्हाला गणपती अथर्व शीर्ष भेटून जाईल. आणि हे पुस्तक पण तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही यूट्यूबला गणपती अथर्व शीर्ष लावा आणि तुम्ही स्वतः अभिषेक करा असं म्हटलं तरीही चालतं, म्हणजे श्रवण करत अभिषेक केलं तरीही चालतं. तर मग आता हे म्हणायचं किती वेळेस, जर तुम्ही अकरा वेळेस शक्य असेल, तुम्हाला वेळ असेल, कारण बऱ्याचशा महिला ह्या नोकरदार वर्ग असतात, तर मग त्यांना घरचं करून नोकरी करायची असते, जॉबवरती जायचं असतं, त्यामुळे त्यांना वेळेचा अभाव असतो, त्यामुळं त्या ह्या सेवा जरी नाही करू शकल्या तर तुम्ही कमीत कमी एक वेळेस तरी गणपती अथर्व शीर्ष म्हणत आपल्याला ही सेवा करावायची आहे. कारण संकष्ट चतुर्थीच्या दिवशी प्रत्येकजण म्हणजे जे गणेश भक्त आहेत ते प्रत्येकजण उपवास करतात, तर काही जणांना उपवास शक्य नसतो तर ते वेगवेगळ्या प्रकारची अशा सेवा करत असतात किंवा मंदिरात जाऊन दर्शन घेत असतात. म्हणजे ज्यांना ज्या परीने सेवा करायच्या त्या परीने ते सेवा करत असतात, पण ज्यांना शक्य आहे त्यांनी आवर्जून ह्या सेवा कराव्यात किंवा हे उपाय करावेत, जेणेकरून तुमच्या घरामध्ये कुठल्याही प्रकारचं संकट दुःख येणार नाही. किंवा तुम्ही विद्यार्थी दशेत असाल तर तुमच्या ज्ञानात नक्कीच वृद्धी होईल. यासाठी आपल्याला ह्या सेवा करावयाच्या आहेत. कारण विद्यार्थी म्हटलं की तुम्ही कष्ट करणं अपरिहार्य आहे, तुम्हाला अभ्यास करणं अपरिहार्य आहे. अभ्यास केला तर निश्चित तुम्ही जर गणपती बाप्पाचे सुद्धा भक्त असाल, त्यांची सेवा करत असाल तर निश्चित तुम्हाला तुमच्या यशापर्यंत नेण्याचे सगळे मार्ग तुम्हाला गणपती बाप्पा दाखवतील, यात तीळ मात्र शंका नाही. तर आपल्याला हे गणपती अथर्वशीर्ष अकरा वेळेस म्हणत आपल्याला अभिषेक करावयाचा आहे आणि मग अकरा वेळेस गणपती अथर्वशीर्षाचं पठण झाल्यानंतर मग त्याची फलश्रुती घ्यायची आहे. तर पुस्तकामध्ये दिलेली आहे, कारण पहिल्यांदा म्हणजे सलग आपल्याला अकरा वेळेस म्हणजे गणपती अथर्वशीर्ष म्हणून घ्यायचे आणि शेवटच्या वेळेस फक्त एक वेळेस फलश्रुती म्हणायचे. जर हे शक्य असेल तर तुम्ही त्या दिवशी अशा प्रकारे अभिषेक करून गणपती बाप्पाचा स्थानापन्न करून घ्या आणि मग विधिवत त्यांचं पूजन करून घ्या. तर बरेच जण हळदी कुंकू पण वाहतात, परंतु गणपती बाप्पांना अष्टगंध वाहिला जातो. अष्टगंध, अक्षदा, लाल फूल, दुर्वा या सगळ्या गणपती बाप्पांना म्हणजे अर्पण करायच्यात. तर दुर्वा वाहताना दुर्वेचं जे टोक आहे, जे आपण तोडलेलं टोक आहे, ते टोक गणपती बाप्पाकडे करायचंय आणि आपल्याला दुर्वा वाहायची आहे. तर काही जण दुर्वाची माळ सुद्धा करतात. यथाशक्ती आपल्याकडे जेवढ्या दुर्वा असतील, एकवीस जर बंच तुम्हाला करणं होत असेल तर ठीक आहे, एकवीस जरी तुमच्याच्याने शक्य झाले नाही, तुम्हाला एक दुर्वा जर मिळाली तर तुम्ही एक दुर्वा सुद्धा ती अर्पण करू शकता, ती सुद्धा बाप्पा आनंदाने स्वीकार करतील. म्हणजे पूजा विधिवत करून झाल्यानंतर मग त्यांना नैवेद्य ठेवायचं आहे. मग तुम्ही त्यांना नैवेद्य कुठलाही गोड प्रकार करून ठेवू शकता किंवा जर तुम्हाला कुठलाच प्रकार करणं शक्य नसेल तर साधं तुम्ही खोबरं आणि गूळ हे गणपती बाप्पाला अर्पण करायचे. कारण कुठलाही म्हणजे आपण मनातून जेव्हा श्रद्धा ठेवून एखादा नैवेद्य किंवा एखादं फूल पान जे काही आपण देवाला अर्पण करतो तर भावपूर्ण आपण जेव्हा अर्पण करतो तेव्हा ते देव निश्चित स्वीकारतात, बाप्पा निश्चित स्वीकारतात. कारण बाप्पा हे सगळ्या विद्यार्थ्यांचे, सगळ्या वयोगटातील लोकांचे लाडकं दैवत आहे. कारण फक्त विद्यार्थीच नाही तर प्रत्येक वयातल्या लोक हे गणपतीचं पूजन आनंदानं करतात. जसं ह्या आपल्या लाडक्या बाप्पांचं पूजन आपल्याला विधिवत करायचं आहे, जेणेकरून वर्षभर, कारण आता ही पहिली संकष्टी आहे, अशाच जर तुम्ही बारा संकटी संकष्टी करत असाल तर निश्चितच तुमच्या घरावर कुठल्याही प्रकारचं संकट, दुःख येणार नाही. कारण बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत. कुठलंही विघ्न येण्याच्या आधी जर आपण बाप्पाची सेवा करत असाल तर कुठलंही विघ्न आपल्या घरापर्यंत येण्याच्या आधी बाप्पा समोर उभे टाकतील आणि त्या विघ्नाचा नाश करून टाकतील. म्हणूनच बाप्पाला विघ्नहर्ता असं म्हणतात. तर या विघ्नहर्ताचं पूजन आपल्याला या पद्धतीने करायचंय. तर ही पूजन झाल्यानंतर मग आता ह्या दिवशी आपल्याला कुठली सेवा करायची आहे की जी सेवा केल्यामुळं आपल्याला म्हणजे जी आपली काही मनोकामना आहे ती मनोकामना पूर्ण होते. तर त्यासाठी पहिल्यांदा आपल्याला गणपती मंदिरात जायचं आहे आणि गणपती मंदिरात जाऊन आपल्याला गणपती बाप्पांचं मग आता विधिवत तुम्हाला जे पूजनाचं साहित्य अवेलेबल तुमच्या घरात आहे, कारण जीवाचा आटापिटा करून कुठूनही आणून म्हणजे ग शक्य नसताना कुठल्याही गोष्टी करण्यापेक्षा ज्या सहज शक्य होतात आणि त्या तुम्ही घेऊ शकतो किंवा त्या तुम्हाला घरात अवेलेबल आहेत अशा सगळं साहित्य घेऊन तुम्हाला गणपती बाप्पाचं पूजन मंदिरात जाऊन करावायचं आहे. मग त्यात अक्षदा असो किंवा अष्टगंध असो किंवा लाल फूल असो, दुर्वा, हे जे काही आहे आपल्याकडं, किंवा खोबर आणि गूळ हा नैवेद्य म्हणून किंवा साखर नैवेद्य नेला तरी काही हरकत नाही. जर नारळ घेऊ शकत असाल तर एखादा नारळ घ्यायचं आणि हे सगळं मग आपल्याला मंदिरात जाऊन अर्पण करायचंय. आणि मग अर्पण केल्यानंतर तिथं आपल्याला संकल्प करायचा आहे, आपल्याला कुठली सेवा करावायची आहे, किती दिवसासाठी करायची आहे आणि कुठल्या कामासाठी करायची आहे हे सगळं बाप्पांना सांगायचंय. आणि त्या दिवसापासून आपल्याला ही सेवा सुरू करायची. कुठली सेवा आहे तर एक आपल्याला मंत्राचा जप करायचा आहे, तर तो मंत्र कुठला, तर मंगलमूर्ते विघ्नहरा दुरित नाशना कृपा करा. साधा सोपा मंत्र आहे आणि खूप लहान सुद्धा मंत्र आहे. या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. परत एकदा तुम्हाला मंत्र सांगते मी, मंगलमूर्ते विघ्नहरा दुरित नाशना कृपा करा. या मंत्राचा आपल्याला एकशे एकशे एकवीस वेळेस आपल्याला याचा जप करायचा आहे. तर ह्याचा संकल्प आपल्याला म्हणजे मंदिरात जाऊन करायचा आहे. त्यामुळे आपल्याला संकष्ट चतुर्थीच्या दिवशी गणपती मंदिरात जायचंय, षोडशोपचारे किंवा पंचोपचारे तिथं पूजन करून घ्यायचंय आणि पूजन करून आपण ज्या कामासाठी, ज्या कामाच्या सिद्धीसाठी हा मंत्राचा जप करणार आहोत किंवा ही सेवा करणार आहोत तर ह्या सेवेचे दिवस सांगायचे. तर ही कमीत कमी एकशे वीस दिवसाची सेवा आहे, कारण एकशे वीस दिवसाच्या सेवेमध्ये तुम्हाला तुमची मनोकामना निश्चित पूर्ण होणार आहे. त्यामुळं ही एकशे वीस दिवसाची सेवा करायची आहे आणि दररोज एकशे एकवीस वेळेस आपल्याला या मंत्राचा जप करायचा आहे. तर त्या ज्या दिवशी संकष्ट चतुर्थीच्या दिवशी किंवा तुम्ही या संकष्ट चतुर्थीला नाही, तुम्ही पुढच्या संकष्ट चतुर्थीला म्हणत असाल तर तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा तुम्ही ही सेवा करू शकता. पण जी काही मनोकामना आहे ती मनोकामना आपल्याला मंदिरात जाऊन गणपती बाप्पांना सांगायची आहे आणि मग तिथं त्या दिवशी एकशे एकवीस वेळेस आपल्याला ह्या मंत्राचा जप करायचा आहे आणि त्यानंतर मग बाकीचे एकशे एकोणवीस दिवस आपल्याला ही घरी सेवा करायची आहे. तर निश्चित तुम्हाला एकशे वीस दिवसानंतर तुम्ही ज्या कामासाठी, ज्या कार्यसिद्धीसाठी तुम्ही हे केलेलं आहे किंवा ज्या संकटात तुम्ही मोठ्या संकटात सापडलेले आहात, मग आता ती संकटं कुठल्याही प्रकारची असो, आर्थिक असो, घरातली असो किंवा सांसारिक समस्या म्हटलं की अनेक समस्या असतात, त्यामधल्या कुठल्याही समस्येसाठी तुम्ही जर एक उपाय म्हणून ही सेवा करत असाल तर निश्चित तुमच्या त्या समस्या सगळ्या दूर होतील, तुमचे संकट सगळी दूर होतील, तुम्हाला जे कष्टामध्ये तुमचे दिवस चाललेत ते तुमचे कष्ट दूर होतील आणि तुम्हाला यशसिद्धी प्राप्त होईल. म्हणजे ज्यांनी ज्यांनी ही सेवा केलेली आहे त्यांना प्रचिती आलेली आहे, तुम्ही सुद्धा प्रचिती घेऊ शकता, कारण ह्या मंत्रामध्ये खूप अनन्यसाधारण अशी ताकद आहे. तर ती ताकद आजमायची असेल तर निश्चित तुम्ही एकशे वीस दिवसाची ही अखंड सेवा तुम्ही करा. फक्त म्हणजे जर तुम्हाला काही अडचण आलेली असेल, स्त्रिया करत असतील ही सेवा आणि त्यांना मासिक धर्म आलेला असेल किंवा विटाळ असेल किंवा सुतक असेल तर अशा वेळेस तुम्ही ते दिवस स्किप करून एकशे वीस दिवस कंटिन्यू पुढे म्हणजे सेवा करायची आहे. म्हणजे हे दिवस सोडून तुम्ही कंटिन्यू एकशे वीस दिवसाची तुमची सेवा करू शकतो. कारण तुम्ही स्वतः अनुभव घेऊन पहा, कारण गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत. कारण आपण प्रत्येक कार्यसिद्धीसाठी त्यांचं पूजन करतो किंवा प्रत्येक कार्यामध्ये पहिल्यांदा त्यांना मानाचं स्थान देऊन पूजन करतो. तर अशा देवतेचं जर तुम्ही पूजन केलं तर निश्चित तुमची संकटांची मालिका तुमच्या आयुष्यात असेल तर निश्चित ती पूर्णतः नष्ट होईल आणि तुमचा संसार, तुमच्या आयुष्यात सुख समाधान समृद्धी नांदेल यात तीळ मात्रही शंका नाही. जर तुम्ही विद्यार्थी दशेत असाल तर विद्यार्थी दशेमध्ये असाल, परंतु जर अभ्यास न करता तुम्ही बाप्पांची सेवा करून जर पास व्हायचं म्हणत असाल तर असं होणार नाही. कारण तुम्हाला कुठल्याही कामासाठी आपल्याला कष्टाची जोड लागतीच आणि कष्ट करावेच लागतात, हे अपरिहार्य आहे, अनिवार्य आहे. आणि म्हणजे काही जणांनी नांगरे पाटलांचं स्पीच ऐकलेलं असेल, त्यांनी सांगितलेलं आहे की म्हणजे ग तुम्ही युद्धाच्या काळात जर तुम्हाला रक्त कमी सांडायचं असेल तर तर तुम्ही शांततेच्या काळामध्ये जास्त रक्त सांडवा, म्हणजे जास्त घाम गाळा. शांततेचा काळ म्हणजे काय, जो अभ्यासाचा काळ आहे त्या अभ्यासाच्या काळामध्ये तुम्ही मोठ्या प्रमाणात अभ्यास करा. आणि युद्ध म्हणजे काय, आपल्याला तलवार घेऊन जायचं नाही, तर युद्ध म्हणजे विद्यार्थ्यांसाठी हे एक परीक्षा केंद्र असतं जिथं ते परीक्षा द्यायला जातात. तर शांततेच्या काळामध्ये म्हणजे वर्षभर जर तुम्ही अभ्यास चांगला चिकाटीने मन लावून केलात तर निश्चितच तुम्हाला परीक्षेच्या काळामध्ये कमी मेहनतीमध्ये म्हणजे त्या दिवशी तुम्हाला तुमच्या जीवाची ओढाताण करावी लागणार नाही, कारण वर्षभर तुम्ही अभ्यास केलेला असेल त्यामुळं निश्चितच तुम्हाला यशप्राप्ती होईल. पण ती यशप्राप्ती तुमच्या मनाजोगती होण्यासाठी तुम्हाला गणपती बाप्पाचा वरदहस्त सुद्धा असावा लागतो. जर बाप्पाचा वरदहस्त असेल तर निश्चित तुम्हाला यश मिळेल, यात कुठलीही शंका नाही. तर ही सेवा तुम्ही आवर्जून करू शकता. एकशे वीस दिवसाची जर सेवा करू शकत नसाल, तुम्हाला एवढा वेळ नसेल किंवा तुम्ही करू शकत नसाल तर अशा वेळेस तुम्ही फक्त संकष्ट चतुर्थीच्या दिवशी म्हणजे वर्षातून बारा ज्या संकष्टी येतात त्या बारा संकष्टीला जरी तुम्ही हे एकशे एकवीस वेळेस जर या मंत्राचा जप केला तरी सुद्धा अतिउत्तम. तरी सुद्धा एक वर्षानंतर बारा संकष्टी जेव्हा पूर्ण होतील तेव्हा तुमच्या आयुष्यामध्ये आमूलाग्र चांगले म्हणजे पॉझिटिव्ह बदल झालेले तुम्हाला पाहायला मिळतील. तर ही आवर्जून साधी सोपी सेवा आहे, तर ही सुद्धा तुम्ही सेवा करा. त्यासोबतच जर ह्या ही सेवा तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही अकरा वेळेस गणपती अथर्वशीर्षाचं पठण करा, गणपती स्तोत्राचं पठण करा. या दिवशी म्हणजे संकष्ट चतुर्थीच्या दिवशी मोठ्या प्रमाणात तुम्ही गणपती बाप्पाची सेवा करू शकता. तर ह्या साध्या सोप्या सेवा आहेत, तर ह्या तुम्ही आवर्जून कराव्या. त्यासोबतच एक छोटासा उपाय सांगणार आहे जे संकष्ट चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला संध्याकाळी करावायचं आहे. तर संध्याकाळी आपण जेव्हा देवाला दिवा लावतो त्यावेळेस आपल्याला एक खोबऱ्याचा तुकडा घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती एक आरती कापुराची वडी ठेवायची आणि आरती कापुराची वडी पूर्णतः जळेपर्यंत आपल्याला ओम गण गणपते नमः, ओम गम गणपते नमः, ओम गम गणपते नमः या मंत्राचा तुम्ही जप करू शकता. तर निश्चितच त्या आरती कापुरासोबत तुमची सगळी संकटं नष्ट होतील, संकटं जळून जातील, संकट खाक होतील. तर हा साधा सोपा उपाय आहे जो ग तुमच्या घरामध्ये सुख समाधान समृद्धी देईल. आणि ही सेवा आपल्याला फक्त संकष्टीच्या दिवशी करायची आहे, संकष्ट चतुर्थीच्याच दिवशी करायची आहे. तर तुम्ही वर्षातून बारा संकष्ट चतुर्दशी येतात, तर बारा संकष्टीच्या दिवशी जर रात्री तुम्ही कोपऱ्यावरती आरती कापूर जर हा मंत्र म्हणत किंवा गणपतीचा कुठलाही मंत्र म्हणत तुम्ही जर ही सेवा केली तर निश्चितच तुमच्या आयुष्यातली संकट दुःख दूर होतील. बऱ्याच जणांचे अनुभव आहेत, तुम्ही सुद्धा अनुभव घ्या. तुम्ही जर कुठल्या संकटात सापडला असाल किंवा तुम्ही संकटात जरी सापडलेला नसाल तर तुमच्या घरापर्यंत कुठलेही संकट येऊ नयेत, जो तुमचा आनंद आहे तो कायम असाच तुमच्या घरात नांदावा यासाठी तुम्ही आवर्जून सांगितलेल्या सेवा करू शकता. तर दिलेली माहिती किंवा दिलेल्या सेवा तुम्हाला कशा वाटल्या हे मला कॉमेंट्समध्ये नक्कीच सांगा. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते आणि हा व्हिडिओ मी इथंच थांबवते. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एका नवीन माहितीसोबत, अशाच एका नवीन व्हिडिओसोबत पुन्हा भेटूया. श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम.